पुणे जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी ajitpawar गटाने मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आमदार सुनील शेळके यांनी नुकताच जोरदार एल्गार पुकारत भाजपला लक्ष्य केले होते. आता ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनीही रणशिंग फुंकत कार्यकर्त्यांना थेट संदेश दिला आहे. शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना वळसे पाटील म्हणाले, स्वतःची उमेदवारी स्वतः जाहीर करू नका, आधी पक्षशक्ती वाढवा. पुणे जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीचा झेंडा फडकवायचाच आहे. याचवेळी त्यांनी कार्यकर्त्यांच्या बोलण्यावरही कान टोचत सांगितले की नकारात्मक बोलणं बंद करा आणि स्वतःला जनतेचा सेवक माना. ते पुढे म्हणाले की केंद्र आणि राज्य दोन्ही ठिकाणी आपल्याच विचारधारेचे सरकार असल्याने निधी आणणे सोपे होईल, त्यामुळे अधिक प्रामाणिकपणे कामाला लागा. या मेळाव्यात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील देखील उपस्थित होते. त्यांनी पक्षातील गटबाजीवर नाराजी व्यक्त करत स्पष्ट सांगितले की उमेदवारी देताना निष्ठावंत व प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी द्या. गाव पातळीवरील गटतट पक्षाला हानी पोहोचवतात. सर्वांनी एकजुटीने काम केलं तर विजय निश्चित आहे. एकूणच वळसे पाटील आणि आढळराव पाटील यांच्या स्पष्ट शब्दातून राष्ट्रवादीच्या निवडणूक मोहिमेला तातडीने गती देण्याचा संदेशच दिला गेला आहे.